सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा विजय, मागण्या मान्य, आमरण उपोषणाची यशस्वी सांगता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृहाचा रस्ता डांबरीकरण करावा व हायमास्ट लाईट बसवावे या मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलन बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने बुलंद आवाज उठवण्यात आला. जिल्हाध्यक्ष मोहित दामोदर यांनी दिनांक 30 जून पासून आमरण उपोषण सुरू केले होते. मागील वर्षभर प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा करूनही प्रतिसाद न मिळाल्यामुळे हे टोकाचं पाऊल उचलण्यात आलं होतं. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी दिनांक 1 जुलै रोजी प्रशासनाने याची तात्काळ दखल घेत तहसीलदार जळगाव जामोद यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाने लेखी आश्वासन दिले. त्यानुसार 1.5 महिन्याच्या आत डांबरी रस्त्याचे काम पूर्ण करण्यात येईल आणि तात्काळ पर्यायी व्यवस्था म्हणून खडक टाकून कच्चा रस्ता तयार केला जाईल असे नमूद करण्यात आले. या लेखी आश्वासनानंतर आमरण उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे उत्तर जिल्हा अध्यक्ष देवाभाऊ हिवराडे, दक्षिण जिल्हा अध्यक्ष निलेशभाऊ जाधव, फुले आंबेडकर विद्वत सभेचे राज्य समन्वयक प्राध्यापक मनोज निकाळजे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा विशाखाताई सावंग, युवा आघाडी जिल्हा अध्यक्ष अनिल वाकोडे, भारतीय बौद्ध महासभा महिला जिल्हा अध्यक्ष छायाताई बांगर यांच्यासह सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते.